चला आज बनवूयात डिंकाचे लाडू, जे भरपूर पौष्टिक असतात आणि बराच दिवस सुद्धा टिकतात. सांध्यांना मजबूती देतात, हाडांना बळकटी देतात आणि सोबतच अशक्तपणा सुद्धा दूर करतात. नव्याने आई झालेल्यांसाठी तर हे सुपर फूड मानलं जातं. यामुळे डिंकाचे लाडू आवश्यक आपल्या आहारामध्ये थंडीच्या दिवसांमध्ये तर असायलाच हवेत. नमस्कार मंडळी, Trupti's Kitchen Kattaमध्ये आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत असे डिंकाचे लाडू. ते महिना ते दीड महिने आरामात टिकतात. बरं, डिंकाच्या लाडूची सविस्तर अशी recipe मी तुमच्यासमोर मांडलेलीच आहे. नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स असणार आहे, वजनी वाटी असं सगळंच प्रमाण दिलेलं आहे, कुठेच प्रॉब्लेम येणार नाही. बिंदास हा व्हिडिओ बघून तुम्ही डिंकाचे लाडू बनवू शकता. डिंकाचे लाडू बनवालो, पण त्यानंतर हे डिंकाचे लाडू खायचे कसं हे कोण सांगतं? कोणीच सांगत नाही. पण हे डिंकाचे लाडू माहिती आहे तुम्हाला, खाण्याची एक विशिष्ट पद्धत असते, वेळ असते, विशिष्ट क्वांटिटी असते आणि कशासोबत खायचे हे लाडू हे सुद्धा आपल्याला कोणी सांगत नाही. चला आज व्हिडिओच्या शेवटी हे लाडू खायचे कसे, केव्हा खायचे, कशासोबत खायचे नाहीत, केव्हा खायचे नाहीत हे सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला like जरूर करा आणि हो, अजूनही तुम्ही subscribe केलं नाही ना, पटकन subscribe करून घ्या. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. लाडूसाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. तर सगळ्यात आधी ना इथे मी काजू घेतलेले आहेत, चिरून अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत, तितकेच अर्धी वाटी भरूनच इथे आपल्याला बदाम सुद्धा घ्यायचे आहेत. काजू आणि बदाम चिरूनच घ्यायचे आहेत, अख्खे चालणार नाही. पाव वाटी भरून इथे मी घेतलेले आहेत मनुके आणि यासोबतच खसखस आपल्याला आवश्यक घ्यायची आहे. साधारण चार मोठे चमचे भरून खसखस घेतली, दोन चमचे भरून मगजबी घेतलेली आहे, दोन चमचे भरून भोपळ्याच्या बिया सुद्धा मी इथे घेतलेल्या आहेत, तीळ घेतलेले आहेत साधारण तीन ते चार चमचे आणि यासोबतच आपल्याला इथे एक पाऊण वाटी भरून डिंक घ्यायचं आहे. आणि इथं मी सुंठ आणि जायफळ याची पूड करून घेतलेली आहे, साधारण ही भरलेली आहे दीड चमचे. तर असं आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे. वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. एका रेग्युलर वाटीच्या अंदाजानुसार हे सगळं माप मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. आता यासोबतच आपल्याला लागणार आहे खोबरं. जी रेग्युलर वाटी आहे त्याच वाटीने चार वाटी भरून इथे खिसलेलं खोबरं आहे, दोन वाटी भरून इथे आहे खारीक पावडर आणि दोन वाटी भरूनच आपल्याला इथे लागणार आहे खिसलेला गूळ किंवा बारीक चिरलेला गूळ तुम्ही इथे घेऊ शकता आणि एक वाटी भरून इथे मी तूप घेतलेलं आहे. याचं सुद्धा वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता चला लगेचच लाडू बनवायला घेऊ. आता नुकतीच मी कढई गॅसवरती चढवली आणि गॅसची फ्लेम मध्यम केलेली आहे. सगळ्यात आधी जे कोरडे साहित्य आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे भांड्यांचा खूप पसारा होणार नाही. सगळ्यात आधी तर तीळ भाजून घेऊ. अर्धवट असे तीळ भाजले गेले ना की मग यामध्ये घालायचं आहे खसखस. तीळ आणि खसखस हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. साधारण असं म्हणून चला की तीळ हलकेसे तडतड उडायला हवेत, म्हणजे तीळ व्यवस्थित फुटले पाहिजेत.
आता यानंतर बघा तिळाचा असा चटचट आवाज यायला लागला की लगेचच आपल्याला काय करायचंय, तीळ आणि खसखस वेगळ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता यानंतर खोबरं भाजायला घेऊ. कढई थोडीशी जाडसर घ्यायची हे लक्षात घ्या आणि तळ जो आहे ना तो असा गोलसर असेल तर मग आपल्याला सगळं साहित्य भाजायला अतिशय सोपं पडतं, मिक्स करायला हलवून घ्यायला सोपं पडतं. आता मध्यम आचेवरतीच खोबरं सुद्धा आपल्याला हलकसा डार्क रंगावरती परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. काय होतं ना, खोबऱ्यामध्ये असतो त्याचा स्वतःचा गोडवा, भरपूर तेलही असतं आणि हे खोबरं आपल्या शरीराला खरंच खूप पौष्टिक आहे. पण आपण बऱ्याचदा काय करतो की लाडू खूप दिवस टिकावेत म्हणून विनाकारण खूप जास्त डार्क रंगावरती आपण हे खोबरं भाजून घेतो, पण असं अजिबात करायचं नाही. यामधली चव सुद्धा कमी होते, तेलाचं जे प्रमाण आहे ते सुद्धा कुठेतरी कमी होतं. म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेवायची, खूप डार्क रंगावरती खोबरं परतलं गेलं नाही पाहिजे, तरी सुद्धा हे कुरकुरीत व्हायला हवं. एखादा पदार्थ खूप जास्त डार्क रंगावरती तुम्ही भाजून घेता त्यावेळेस त्यामधले जे जीवनसत्व आहेत किंवा लागणारी जी पौष्टिकता आहे ती निघून जाते. खोबरं वेगळ्या ताटामध्ये काढून घेतलं, कढई पुसून घेतली. आता यानंतर यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. साधारण एक दोन ते तीन चमचे इथे मी तूप घातलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की मध्यम आचेवरती सुका मेवा आपण भाजून घेऊ. सगळ्यात आधी यामध्ये मी घातलेले आहेत काजू बदाम आणि हे काजू बदाम अर्धवट आपल्याला भाजून घ्यायचे आहेत साधारण दोन एक मिनिटांसाठी. मध्यम आच आहे हे लक्षात घ्या. बऱ्याचदा आपण अख्खेच बदाम आणि काजू असे तुपावरती तळून घेतो आणि आपल्याला असं वाटतं की काजू बदाम व्यवस्थित रंग आलाय आणि हे तळून झालेले आहेत. पण तुम्हाला खरं सांगू का, काजू आणि बदाम हे असे पदार्थ आहेत की जे लवकर खराब होतात आणि यावेळेसच अख्खे काजू आणि बदाम जरी तुम्हाला वरून व्यवस्थित असे तळलेले आहेत, रंग चांगला आलेला आहे असं जरी जाणवत असलं तरी सुद्धा ते आतमधून थोडेसे कच्चे राहिलेले असतात आणि यामुळेच तुमचे लाडू थोडेसे खवट नंतर लागू शकतात किंवा खराब सुद्धा होऊ शकतात. म्हणूनच काजू आणि बदाम किंवा अक्रोड जरी तुम्ही घेणार असाल तरी सुद्धा ते चिरूनच घ्यायचं आहे. आता यामध्ये ज्या काही बिया आपण घेतल्या होत्या, जसं की मगज बी घेतली होती आणि यासोबतच भोपळ्याच्या बिया आणि मनुके घेतलेले आहेत, हे सुद्धा मी अर्धवट असे काजू बदाम भाजून झाले की मग घातले. बिया तर लगेचच भाजून होतील, पण जोपर्यंत आपले जे मनुके आहेत ते चांगले फुलत नाही तोपर्यंत आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता इथे मनुका बघा बरं कसा टपोरा दिसतोय. थोड्याशा तुपामध्ये सुद्धा हे छान ड्रायफ्रुट्स भाजून होतात. तळाला जर तुम्ही बघितलात ना तर भरपूर असं तूप तुम्हाला शिल्लक असं दिसेलच. आता छान असे सगळे ड्रायफ्रुट्स भाजून झालेले आहेत, खूप जास्त डार्क रंग झालेला नाही तरी सुद्धा क्रंची असे तळलेले आहेत. आता हे आपण पुन्हा एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊयात. यामधले एक्स्ट्राचं तूप जे आहे ते मी निथळून घेणार आहे, त्याचा वापर आपल्याला पुन्हा करायचाच आहे.
जवळजवळ अर्ध तूप इथं कढईमध्ये शिल्लक राहिलेलं आहे. आता यामध्ये आणखीन तूप वाढवूयात. आता यावेळेस आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे, यामुळे खूप जास्त तेल एकदम घालायचं नाही. डिंक जे आहे ते खूप तूप शोषून घेते, त्यामुळे थोडं थोडं तुपामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं. तर बघा, तूप जे आहे ते कडकडीत गरम असायला हवं. कोमट तूप जर असेल ना किंवा कमी तापलेलं तूप असेल तरीसुद्धा डिंक आतमध्ये पर्यंत व्यवस्थित तळलं जात नाही, म्हणून कडकडीत तूप गरम करून घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं डिंक घालायचं आणि हा थोडा थोडा डिंक चांगला तळून घ्यायचा. बघा, डिंकमध्ये आतमध्ये तुम्हाला असं जाणवतं की तूप आतमध्ये पर्यंत शिरलेलं आहे आणि डिंक सुद्धा चांगला फुललेला आहे असं जाणवतं. यावेळेस हा डिंक तुपामधून आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा पुढच्या बॅचच्या वेळेस पुन्हा थोडं थोडं तूप यामध्ये घालायचं, तूप चांगलं गरम करून घ्यायचं, पुन्हा थोडासा डिंक घालायचा, सतत हलवत राहायचं म्हणजे सगळ्या बाजूने डिंक व्यवस्थित तळला जातो, आतमध्ये पर्यंत सुद्धा तळला जातो, अजिबात तो कच्चा राहत नाही. एक गोष्ट तुम्ही माझी कटाक्षाने लक्षात ठेवा, डिंक तळायला अजिबात घाई करायची नाही, थोडा वेळ जाऊ द्यायचा. साधारण एक बॅच तळायला दोन ते तीन मिनिट आरामात लागतात. अर्धा एक मिनिट जरी आणखीन लागला तरी सुद्धा लागू द्यात, पण डिंक एकदम व्यवस्थित तळून घ्यायचं. विनाकारण डिंक जर कच्चा राहिला तर लाडूमध्ये तो अजिबात चांगला लागत नाही, की दाताला चिकटून राहतो. डिंक तळून झाला. आता हा वेगळ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. आता जे काही उरलेलं तूप आहे त्यापैकी निम्म तूप मी इथे घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला खारीक पावडर जी आहे ती परतून घ्यायची. आणखीन एक गोष्ट इथे लक्षात ठेवा, खारीक पावडर आपल्याला फक्त तुपामध्ये परतून घ्यायची आणि परतत असताना गॅसची फ्लेम कटाक्षाने लो ठेवायची. कारण काय आहे ना, खारीक जी आहे ती खूप गोडसर असते आणि जेव्हा खारीक तुम्ही जास्त वेळ परतता त्यावेळेस ती खूप जास्त कडक होते आणि यामुळेच dinkache ladoo तुमचे थोडेसे जास्त कडक होऊ शकतात. आता बघा, बऱ्यापैकी यामधल्या गुठळ्या मी मोडून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आणखीन दोन एक चमचे मी तूप वाढवते आहे. आता यावेळेस मी काय केलं माहिती आहे, गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि बंद फ्लेमवरतीच मी फक्त हे तूप या डिंकाच्या पावडरला व्यवस्थित लावून घेत आहे. डिंक पावडर मी फक्त दोन मिनिटांसाठीच भाजून घेतलेली आहे, तेही लो फ्लेमवरती. डिंक पावडर भाजून झाली, काढून घेतली. डिंक पावडर जास्त वेळ भाजायची नाही, हे कटाक्षाने लक्षात ठेवायचं. आता बघा, सगळं साहित्य इथे चांगलं थंड झालेलं आहे. तीळ आणि खसखस थंड झाली, यासोबतच आपण जे काही ड्रायफ्रुट्स भाजून घेतले होते ते सुद्धा थंड झालेले आहेत. खोबरं सुद्धा बघा लगेचच चुरा होतोय, म्हणजेच हे सुद्धा थंड झालेलं आहे. खोबरं मिक्सरला फिरवायचं नाही, हातानेच हे आपण कुस्करून घेणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल खोबरं तुम्हाला चावायला थोडंसं कठीण वाटत असेल किंवा लहान मुलांना तुम्हाला द्यायचं असेल, वयोवृद्ध लोकांना द्यायचं असेल तर सरळ हे मिक्सरला तुम्ही फिरवून घेऊ शकता. आता खोबरं इथे मी हाताने छान कुस्करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये सगळ्यात आधी कोरडी जे जिन्नस आहेत ते आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे तीळ आणि खसखस मी बारीक करून घेतलं. यानंतर जे काही ड्रायफ्रुट्स आहेत, काजू, बदाम, मनुके, पिस्ता आणि अक्रोड जरी तुम्हाला आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आणि हे सगळं साहित्य हलकंसं जाडसरच मी इथे बारीक करून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक पावडर करायची नाही. यासोबतच थंड झालेली डिंक पावडरसुद्धा परातीमध्ये काढून मोकळी करून घेतली. आता डिंक बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला सुद्धा तुम्ही डिंक बारीक करू शकता, पण काय होतं ना, डिंक बारीक करत असताना मिक्सरमधून त्या डिंकातलं तूपच सगळं बाहेर निघतं आणि अगदी लगदा झाल्यासारखा होतो. पण पुन्हा मी सांगेल, जर वयोवृद्ध लोकांना तुम्हाला द्यायचं असेल किंवा जर लहान मुलांसाठी तुम्ही बनवणार असाल तर मात्र डिंक तुम्ही थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलेत पल्स मोडवरती तरीसुद्धा चालणार आहे. पण असं मी डिंक क्रश करून घेते का माहिती आहे, तर हे लाडूमध्ये असे क्रश केलेले हलकेसे क्रंची असे डिंक ना खूप छान लागतात आणि चवसुद्धा खूप छान देतात, म्हणून मी हे असे क्रश करून घेतलेले आहेत. खूप अगदी मिक्सरमध्ये पावडर करून घेतलेली नाही. हे सुद्धा या परातीमध्ये आपण काढून घेऊयात. आता यामध्ये सुंठ पावडर आणि यासोबतच जायफळची पावडरसुद्धा यामध्ये आहे, तर ही मी यामध्ये घातली. वेलची पावडर किंवा वेलचीच ही प्रकृतीला थंड असते, हेच जायफळ आणि सुंठ हे प्रकृतीला थोडेसे उष्ण असतात, गरम असतात, यामुळे थंडीच्या दिवसात हेच आपल्याला वापरायचं आहे. इथे मी वेलची पावडर घालणार नाही. आता हे सगळं साहित्य चांगलं एकजीव मी मिक्स करून घेणार आहे आणि यानंतर लगेचच आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही. तर सिंपल गोष्ट आहे, ते तुम्हाला दाखवतेच. मोजून घेतलेला गूळ कढईमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचा. गूळ पटकन मेल्ट होत नाही, कितीही तुम्ही गरम करा त्याला पटकन असा मेल्ट होत नाही. यामुळे काय होतं, गूळ कडक होऊ शकतो. म्हणून अगदी एक चमचाभर मी यामध्ये पाणी घातलं. एक चमचा पाणी घातलं की पटकन गूळ वितळला जातो. आता गॅसची फ्लेम लोच आहे, लो फ्लेमवरती पटापट मिक्स करत हा गूळ मी मेल्ट करून घेणार. आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं ना की या गुळामधले जे काही खडे आहेत ते संपूर्णपणे निघालेले आहेत, गूळ आता चांगला पातळ झालेला आहे, यावेळेस गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करायची. इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. यामधले संपूर्ण जे गुठळ्या आहेत किंवा जे काही गुळाचे बारीक बारीक खडे होते ते सुद्धा निघालेले आहेत. आता जे काही उरलेलं दोन चमचे तूप आहे ते सुद्धा मी या गुळामध्ये घालणार आहे, कारण हे तूप थोडंसं गरम होईल म्हणून मी यामध्ये घालते. तूप घालायचं हे सुद्धा चांगलं पटापट मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे तयार केलेलं गुळाचं पाणी किंवा मेल्ट करून घेतलेला हा गूळ लगेचच आपल्याला या लाडूच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. लक्षात घ्या, गरम असतानाच पटकन हे घालायचं, कारण आपण गूळ मेल्ट करून घेतलेला आहे, वितळून घेतलेला आहे, तूप सुद्धा गरम यामध्येच केलेलं आहे.
हे मिश्रण घालायचं आणि पटापट हे मिक्स आपल्याला करून घ्यायचं आहे. गूळ हाताला सोसवेल इतपत थंड झाला की लगेचच हातानेच व्यवस्थित हे मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित लागायला हवा आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की गूळ चांगला लागलेला आहे लगेचच लाडू बांधायला घ्यायचे, अजिबात वेळ वायाला घालवायचा नाही. किंवा मिश्रण तुम्ही जे बारीक करून घेतलेलं आहे ते तुम्ही आधी बनवून ठेवू शकता आणि ऐन वेळेस ज्यावेळेस तुमच्याकडे वेळ आहे अशा वेळेस तुम्ही लगेचच गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे आणि ह्या मिश्रणामध्ये घालायचा आहे आणि पटापट तुम्ही लाडू वळायला घेऊ शकता. तर बघा मस्त मिश्रण इथे तयार झालेलं आहे. दिसताना जरी तुम्हाला हे मिश्रण भुरभुरीत दिसत असलं तरी सुद्धा याचे लाडू बघा कसं पटकन बांधले जातात. मिश्रण हलकंसं कोमट झालेलं असतं, गरम झालेलं असतं, यामुळे काय होतं ना, ड्रायफ्रुट्समध्ये असणारं तेल तिळामध्ये, बदामामध्ये, यासोबतच खोबरं पण यामध्ये घातलेलं आहे, यामधलं तेलसुद्धा रिलीज होत असतं आणि या तेलामध्येच छान असा लाडू बांधला जातो. तर बघा अगदी अर्धा मिनिटाच्या आत, अगदी काही सेकंदामध्येच लाडू इथे बांधला गेलेला आहे आणि याच पद्धतीने बाकीचे उरलेले लाडूसुद्धा आपण बांधून घेणार आहोत. काय होतं बऱ्याचदा ना, जसं जसं मिश्रण थंड होतं किंवा हाताला बऱ्याचदा मिश्रण चिकटून राहतं, अशा वेळेस मध्ये फक्त एकदा हात धुवून घ्यायचा आणि अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा हाताला जर मिश्रण चिकटलं नाही तर हे व्यवस्थित बांधता येतं. आणि बऱ्याचदा असं होतं की एक दोन लाडूचं मिश्रण तसंच राहतं आणि हे बांधायला थोडंसं कठीण वाटतं. अशा वेळेस हे मिश्रण तुम्ही चमच्याने खाऊ शकता, लाडू नाही बांधले तरीसुद्धा चालणार आहे. तर याच पद्धतीने संपूर्ण लाडू मी इथे तयार करून घेतलेले आहेत. तयार केलेले लाडू हे जवळ आसपास वजनी प्रमाणानुसार एक किलो आणि वरती थोडेसे भरतात आणि जर नगाने सांगायचं झालं तर सत्तावीस ते अठ्ठावीस लाडू तयार होतात. आणि अगदीच हे लाडू किती तुम्ही छोटे मोठे बांधलेले आहेत यावरती सुद्धा डिपेंड आहे. तुम्ही इथे बघितलं अतिशय खुसखुशीत असा लाडू झालेला आहे, फार कठीण सुद्धा झालेला नाही किंवा अगदीच मऊ सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. एखाद्या हवा बंद आणि कोरड्या डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवलेत ना तर बघा दोन महिने सुद्धा हे लाडू छान टिकतात. आणि हो, फक्त अधूनमधून एक आठ दिवसाला फक्त झाकण एक पाच ते दहा मिनिटांसाठी ओपन करून ठेवायचं आणि मग तुम्ही बंद करून ठेवू शकता. लागेल तसे लाडू एका छोट्या डब्यामध्ये काढून घ्यायचे. बघितल्यात डिंकाच्या लाडूची recipe नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे की नाही, जरूर ट्राय करून पहा. आता मुद्द्यावरती येऊयात, म्हणजेच हे डिंकाचे लाडू आपण बनवले, आता ते खायचे कसे? तर डिंकाचे लाडू असतात भरपूर उष्ण, यामध्ये उष्णतेचं प्रमाण थोडंसं जास्त असल्यामुळे ना हे एकतर हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तुम्ही खाऊ शकता. ज्याच्यामध्ये ज्या लोकांमध्ये उष्णतेचं प्रमाण मुळातच खूप जास्त आहे अशा लोकांनी हे डिंकाचे लाडू खाणं टाळायला हवं. म्हणजे जरी खाल्ले तरी क्वांटिटी अतिशय कमी ठेवायला हवी. डिंकाचे लाडू बनवत असताना उगाचच ते मोठ्या मोठ्या साईजमध्ये अजिबात बनवायचे नाही, मध्यम साईज ठेवायची. लहान मुलांसाठी तर एकदम छोटा तुम्ही लाडू बनवू शकता. एका वेळेस दोन दोन लाडू खाताय, तीन तीन लाडू खाताय असं अजिबात करायचं नाही. चवीला एकदा लागला छान की दोन दोन लाडू खा असं अजिबात करायचं नाही. हे लाडू भरपूर उष्ण असतात, जितके हे शरीराला फायदेशीर आहेत ना तितकेच ते उष्णसुद्धा असतात, हे लक्षात ठेवा.
यासोबतच तुम्ही कधीही कोणतेही फळं खायचे नाहीत. जेवण झाल्यानंतर हा लाडू खायचा नाही. चहा कॉफीसोबत हा लाडू खायचा नाही. मग खायचा कशासोबत? तर हा लाडू तुम्ही कोमट दुधासोबत नक्कीच खाऊ शकता. बाळंतिणीला तर हा लाडू खूप पौष्टिक मानला जातो, आहेच खरा हा पौष्टिक. जर तुम्ही एखादा पदार्थ त्या त्या प्रकृतीला पचेल असा जर खात असाल, त्या त्या वेळेला अनुसार तुम्ही जर खात असाल आणि लिमिटमध्ये खात असाल ना, तर तो पदार्थ तुमच्या शरीरासाठी चांगलाच असतो. डिंकाचे लाडू हे हिवाळ्यामध्येच खायचे, उन्हाळ्यामध्ये अजिबात खायचे नाहीत. उष्णता असेल तर हा लाडू रोज तुम्ही खाऊ नका. आठवड्यातून दोन ते तीन वेळा अर्धा छोटा लाडू तुम्ही खाऊ शकता. दुधासोबत खा. सकाळी नाश्त्याला तुम्हाला हा खायचा आहे, चहा कॉफीसोबत अजिबात चालणार नाही. नाश्त्यासोबत सुद्धा हा लाडू खायचा नाही. नाश्त्यामध्ये लाडवामध्ये एक अर्धा तासाचं अंतर असायला हवं. फळांसोबत हा लाडू चालत नाहीत. जेवण झाल्यावरती तर अजिबात चालणार नाही. संध्याकाळच्या वेळेला सुद्धा किंवा रात्रीच्या वेळेस, संध्याकाळच्या चारच्या वेळेला हा लाडू चालेल. त्यावेळेस तुम्ही एक लाडू आणि कोमट दूध अर्धा कप एक कप घेतलं तरीसुद्धा चालेल. दूध आवडत नसेल तर नका घेऊ, नाही घेतलं तरीसुद्धा चालणार आहे, पण रात्रीच्या वेळेस हा लाडू खायचा नाही. अशा सगळ्या टिप्ससहित आजचा हा व्हिडिओ आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like जरूर करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि हो, चॅनलला subscribe केलं नसेल तर पटकन subscribe करून घ्या, कारण अशाच टिप आपल्या Trupti's Kitchen Kattaवरती मी नेहमीच देत असते. पुन्हा भेटूया अशाच एका खुसखुशीत, खमंग आणि भरपूर साऱ्या उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.